अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बरेचसे स्वामी सेवक आहेत ते स्वामींची नित्यसेवाही आपल्या आवडीनिवडीनुसार करतच असतात. तर बरेचसे स्वामी भक्त आहेत ते स्वामी महाराजांना नवस म्हणत असतात. तर नवस करूनही आपल्याला त्याचे फळ मिळत नाही, त्यामागील काही कारणे आपल्याला कळत नाहीत आणि आपण परत नवस बोलतो. परंतु नवस जर चुकीच्या पद्धतीने बोलला जात असेल तर कितीही वेळा स्वामी महाराजांना नवस बोला, त्याची फलश्रुती मिळणार नाही. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांना नवस कसा म्हणावा व त्याचे नियम व पद्धती काय आहेत ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात कोणते आहेत त्या नियम व पद्धती. स्वामी महाराजांना साधेपणा प्रिय आहे, त्यामुळे त्यांना महागड्या वस्तू, पदार्थ, दान यापेक्षा भक्ती आणि सेवा अधिक प्रिय आहे. जसे की माझी इच्छा पूर्ण झाल्यास मी तुम्हाला 1 किलो पेढे चढवेन किंवा मी मठात एवढे पैसे दान करीन. देवतेला या वस्तूची गरज नाही, त्यांना आपली भक्ती आणि श्रद्धा हवी असते. तर अनेक स्वामी भक्त आहेत ते नवस बोलताना त्याची पूर्तता करण्याची आट घालतात. जसं की माझी इच्छा पूर्ण झाल्यास मी 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करेन. अशी आट घालणे स्वामी महाराजांना योग्य नाही. नवस पूर्ण झाल्यावर आपण स्वतःहून स्वामी महाराजांची सेवा आणि भक्ती करायला हवी. नवस पूर्ण झाल्यावरच सेवा करण्याची वृत्ती चुकीची आहे. नवस बोलतानाच सेवा सुरू करणे आणि पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. तर काही स्वामी भक्तांचा असाही प्रश्न असतो की नवस आता मी केला आहे तर तो कधी पूर्ण होणार? तर स्वामी भक्तांनो, साधारणपणे नवस पूर्ण होण्यासाठी काही दिवस, काही महिने किंवा काही वर्षे लागू शकतात. काही वेळा तुमची इच्छा लगेच पूर्ण होते, तर काही वेळा त्यासाठी तुम्हाला खूप काळ वाट पाहावी लागते. तुम्ही तुमची निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नका. तुम्ही स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा. तुम्ही तुमचे कर्म चांगले करा आणि इतरांना मदत करा. जर तुमची इच्छा लवकर पूर्ण नाही झाली तर निराश होऊ नका.
तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल याची खात्री ठेवा. तर स्वामी महाराजांना कोणत्या प्रकारचे नवस आवडतात? तर स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. तुम्ही स्वामींची सेवा करण्याचा नवस बोललात तर तो लवकर पूर्ण होतो. स्वामी महाराजांना नामस्मरण ही खूप आवडते. तुम्ही दररोज स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचा नवस बोलू शकता. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, तारकमंत्र इत्यादी ग्रंथाचे पारायण करण्याचा नवस तुम्ही बोलू शकता. तुम्ही स्वार्थी इच्छेने नवस बोलू नये. तुम्ही स्वामी महाराजांना आट घालून नवस बोलू नये. तुम्हाला स्वामींवर पूर्णपणे विश्वास असायला हवा. तर पाहूयात स्वामी महाराजांना कसा नवस करावा. तुम्ही स्वामी महाराजांच्या मठात जाऊन नवस बोलू शकता किंवा घरीच नवस बोलू शकता. नारळ हातात घेऊन स्वामी महाराजांना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचाही उल्लेख करा. शेवटी स्वामी महाराजांची प्रार्थना करा. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करा. आपली नवसाची इच्छा पूर्ण होण्याची वाट पाहू नका. अशा प्रकारे स्वामी महाराजांचा नवस केल्याने स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच फळ देतील व तुमचा जो काही नवस आहे तो पूर्ण करतील. जर स्वामी भक्तांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.